आणि पुढचे चाळीस वाले गाड्या झुपलेत का बघा, चाळीस वाले. आणि शेवटचा डायरेक्ट छप्पन खाली जाणार आहे. छप्पन वाले आपण तयार राहायचे.
स्वराज संदीप उर्फ पिंटू सेठ मोडक वडकी पुणे आणि नाना गरुड तडोली यांच्याकडून हनू ड्रायव्हरला या ठिकाणी पाचशेचं बक्षीस आहे.
कुठला
हनू आपलं बक्षीस घेऊन जायचंय.
गाडी क्रमांक या मैदानातील पंचवीस पळतोय.
पंचवीस.
पंचवीस मध्ये एक गाडी बाद झाली आणि पड्याल तिघांच्यात लढत पाहायला मिळते. सुंदर अशी पड्याल गाडी पळते. अतिशय सुंदर आणि मायकलचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक पंचवीस चा निकाल आहे. तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी पशुसेवा मेडिकल रुद्रसागर धापटे वागळवाडी या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.